सरोगसी किंवा दुसऱ्याचं गर्भाशय आपल्या गर्भाशयासाठी वाढवणे याच्यासाठी किंवा गर्भाशय ज्याला थोडक्यात म्हणतात गर्भाशय भाड्याने घेणे 9 महिन्यासाठी, ज्याला आपल्या आम भाषेत म्हणतात, असा हा कायदा आता 2021-22 अधिनियमानुसार पास झालेला आहे व या कायद्यानुसार काहीच डॉक्टरांना किंवा काही दवाखान्यांना मान्यता मिळाली आहे. अशीच मान्यता आमच्या शुश्रुषा हॉस्पिटल ICSI test baby centre Chikhalwadi corner नांदेडला इथे मिळाली आहे. त्याच्यामुळे ज्या स्त्रियांना सरोगसीची जरूर आहे त्यांनी जरूर आमच्या हॉस्पिटलला माहितीसाठी भेट घ्यावी. हा माझा पहिलाच व्हिडिओ पब्लिक अवेअरनेससाठी आहे, जेणेकरून की आम्हाला याच्यातनं काही फायदा नाही, पण लोकांना माहिती व्हावी की ही आमची सेवा इथे सुरू झालेली आहे आणि ही नवी सेवा आहे, सुरू करतो आहोत आम्ही आमच्या दवाखान्यात. म्हणून आम्ही ही तुम्हाला पब्लिक अवेअरनेससाठी, जनतेच्या माहितीसाठी हे देतो आहोत की आम्ही इथे सरोगसी पेशंट्सला ज्यांना मूल बाळ होत नाही, ज्यांचं IVF ICSI test baby fail झालाय किंवा ज्यांचा गर्भपात होतोय किंवा गर्भपिशवी नाही, यांच्यासाठी आम्ही हे पब्लिक अवेअरनेस किंवा जनतेच्या माहितीसाठी ही सेवा सुरू केली आहे. हे लोकांना माहीत व्हावं म्हणूनच हा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद.